हम्म. हॅलो. स्ट्रीम ऑन केलेली आहे मी.
आजी, गेला ना तुझा खोकला पळून?
अच्छा, चालू होतं.
हो ग हो माझी डॉक्टर बाय. आपण.
हम्म, चालू झालेलं आहे. ओके, चालू झालेलं आहे. ओके, चालू. हम्म. अच्छा, आता इथे चलो. तर आठवीच्या मुलांसाठी स्पेशली आठवी नववीच्या मुलांसाठी आणि दहावीच्या, म्हणजे मराठीचा पेपर लिहिताना सातवी, आठवी, नववी, दहावीची मुलं, इवन मराठी मिडियमची मुलं किंवा इंग्लिश मिडियमची मुलं जी मराठीचा पेपर लिहितात, तर त्यांना पेपर लिहिताना असं वाटतं की आपण परीक्षेला जाताना सगळा अभ्यास केलेला आहे. मुलं अगदी क्लिअर असतात, येस माझं हे झालेलं आहे, ते झालेलं आहे, या प्रश्नांची उत्तरं मला येत आहेत. किंवा मग जे आपण ऑब्जेक्टिव्ज करतो, म्हणजे समानार्थी आहे, विरुद्धार्थी आहे, ग्रामर आहे, त्याच्यामध्ये जसं काळ आहे, काळाचे प्रकार आहेत, त्यानंतर विशेषणं आहेत, सगळ्या काही गोष्टी ना मुलं करतात. दीदी, which standard is this? ये सेवन एट स्टैंडर्ड है, सॉरी, एट स्टैंडर्ड का वर्कबुक है जो मैं यहाँ पर लेकर बैठी हूँ. तो मग त्यामुळे मुलं काय होतं माहिती आहे का, ॲक्च्युली त्यांना पेपरमध्ये लिहिताना काय पेपर लिहायचा आणि कसा लिहायचा ना हे माहीत नसतं. आणि आता असं झालेलं आहे ना, शाळांमध्ये देखील मुलांना क्वेश्चन पेपर याबद्दल जराही एक्सप्लेनेशन केलं जात नाही. तर मी क्लिअर सांगते, कारण मला स्वतःला अनुभव आहे, कारण मी गेले वीस वर्ष मुलांना क्लास घेते, मी स्वतः शाळेमध्ये जॉब केलेला आहे आणि या अनुभवावरूनच मी सांगत आहे की मुलांना इवन पाचवीमध्ये जेव्हा मुलं जातात, चौथीपर्यंत मुलं त्यांचा पेपर जो आहे ते क्वेश्चन पेपरवर, नेटचा मला वाटतं काहीतरी इश्यू झालेला, आणि जेव्हा मुलं पाचवीत जातात चौथीतून, त्यावेळेला त्यांना क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड केले जातात आणि क्वेश्चन पेपरमधून त्यांना मग स्वतः आन्सर लिहायचे असतात. आणि आन्सर लिहिताना जी आन्सर शीट दिलेली असते त्याच्यामध्ये त्यांना जो क्वेश्चन नंबर आहे तो, त्याच्यानंतर सब क्वेश्चन कोणता आहे तो, हे व्यवस्थित त्यांना टाकायचं असतं. पण इथे काय होतं माहिती आहे, मुलांना ॲक्च्युअल माहीतच नसतो की कशा प्रकारे क्वेश्चन पेपर आपण रीड करायचा, त्याचं उत्तर कसं लिहायचं आहे, काही त्यांना माहीत नसतं. आणि मुलं काय करतात, सगळ्यात आधी एक आपल्याला क्वेश्चन असतो फिल इन the blanks, म्हणजे गाळलेल्या जागा भरा.
तर मुलं काय करतात माहिती आहे, गाळलेली जागा भरताना फक्त तिथे मधला जो शब्द असतो ते लिहून येतात. जसं की मी तुम्हाला दाखवते. मी वर्कबुक यासाठी घेतलेला आहे की याच्यामध्ये आपल्याला विविध प्रकारचे ना क्वेश्चन्स पाहायला मिळतात आणि ते आपल्याला खूप हेल्पफुल असणार आहेत. तर त्यासाठी मी वर्कबुक घेतलेला आहे. जसं आपल्याला आता समजा एखादी गाळलेली जागा भरायची आहे. आता इथे समजा एक गाळलेली जागा आहे ह्याची समजा, आणि हे भरत असताना मुलं काय करतात माहिती आहे, फक्त हा शब्द लिहून येतात आणि हा फक्त शब्द लिहिल्याने काय होतं की त्यांना तिथे मार्क मिळत नाहीत आणि मिळाले तरी पूर्ण मार्क मिळत नाहीत. कारण गाळलेली जागा लिहिताना कधीही आपल्याला पूर्ण कंप्लीट वाक्य म्हणजे सेंटेन्स लिहायचं असतं. त्याच्यानंतर गाळलेली जागा जी आहे त्याला आपल्याला अंडरलाईन करायचं असतं. अंडरलाईन केल्यामुळे ते आपण तिथे हायलाईट करतो, म्हणजे त्याला ठळक करतो आणि मुलांना म्हणजे पॅरेंट्स सॉरी टीचर्सला कळतात की हे फिल इन the ब्लँक्समधला व आहे वर्ड आणि ते राईट करून तुम्हाला कंप्लीट मार्क देतात. मग या गोष्टी ना मुलांना माहीत नसतात आणि मुलं जातात, पेपर लिहितात, आल्यानंतर विचारल्यावर मुलांचं एकच आन्सर असतं कधीही, पेपर कसा गेला? मस्त गेला, खूप छान गेला, झालं डन. पण जेव्हा आपण ओपन हाऊसला जातो आणि मुलांचे पेपर चेक करतो तेव्हा कळतं की सगळीकडे लाल लाल रेषा करून टीचरने ठेवलेल्या असतात, कारण मुलांनी तेवढ्या चुका केलेल्या असतात. मग त्यामुळे या चुका होऊ नयेत यासाठीच मी आजचं हे लेक्चर म्हणजे घेत आहे. तर मला असं वाटत आहे की तुमच्या मुलांना अगर जर तुम्ही पॅरेंट्स आहात आणि पाहत आहात माझे व्हिडिओज, तर तुमच्या मुलांना नक्कीच याचा फायदा होईल किंवा तुम्ही स्वतः जर स्टुडंट आहात तर तुम्हाला पेपर कसा लिहायचा तेही कळेल. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला तर आपण नेक्स्ट टाइम पुन्हा हे रिपीट करूया. म्हणजे ज्यांनी जॉईन केलेलं नसेल किंवा हा व्हिडिओ पाहिलेला नसेल तर मी कम्युनिटीमध्ये आधीच पोस्ट टाकेन की मी कधी लाईव्ह येणार आहे. मग त्याप्रकारे आपण काय करायचं त्याच्यावरती डिस्कस करूया. चला आता इथे त्याच्यानंतर क्वेश्चन आन्सर. आता प्रश्नांची उत्तरे जेव्हा लिहायची असतात ज्या वेळेला पेपरमध्ये प्रश्नांची उत्तरं एका वाक्यात लिहा किंवा एका शब्दात लिहा किंवा मग थोडक्यात उत्तरे लिहा, असे तीन प्रकारचे ऑप्शन असतात जेव्हा क्वेश्चन आन्सर्स आपण लिहितो तेव्हा. तर आता समजा एखादा क्वेश्चन दिलेला आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं असेल की एका वाक्यात उत्तरे लिहा. मग एका वाक्यात म्हणजे काय आहे तर पूर्ण सेंटेन्समध्ये आपल्याला आन्सर लिहायचं असतं. मग त्यावेळेला जर तुम्ही फक्त एक शब्द लिहून ठेवला तर त्याला पूर्ण मार्क मिळतील का? नाही मिळणार. मग त्यावेळेला तुम्हाला तिथे फक्त अर्धा मार्क मिळेल, म्हणजे वन लाईन आन्सर असेल आणि जर तुम्ही ते फक्त वन वर्डमध्ये लिहिलं तर तुम्हाला हाफ मार्क मिळणार. आणि ज्या वेळेला एका शब्दात लिहा म्हणून सांगितलेलं असतं, मुलं वाचत नाहीत, इन्स्ट्रक्शन जे असतात ते खूप इम्पॉर्टंट आहे. Instructions are very important, so first you have to read it. मग मुलं काय करतात, ते वाचत नाहीत, हो मला उत्तर माहीत आहे म्हणून पटापट त्याचं उत्तर पूर्ण ओळीमध्ये लिहून ठेवतात. मग अशा वेळेला सुद्धा पूर्ण मार्क दिले जात नाहीत. तर हे पेपर चेक करण्याचे जे रूल्स असतात त्याच्या अकॉर्डिंग तुमचे मार्क काय होतात, कमी कमी होत असतात. ठीक आहे.
आणि ज्या वेळेला थोडक्यात उत्तरे लिहा असा प्रश्न येतो, तर थोडक्यात म्हणजे काय आहे, तुम्हाला शॉर्टमध्ये ते आन्सर व्यवस्थित लिहायचं आहे. जसं आपल्याला आता वेगवेगळे प्रकारचे क्वेश्चन आन्सर्स येतात, त्यावेळेला आपण कशा प्रकारे लिहायचे ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन आणि व्हिडिओजमध्ये तुम्हाला दाखवेन. जसं इथे आता दिलेलं आहे, प्रश्न दिलेला आहे की जगन्नाथाचा रथ ही संकल्पना स्पष्ट करा. आता ही संकल्पना स्पष्ट करायची आहे म्हणजे रथ, जगन्नाथाचा रथ असं का म्हटलेलं आहे, तर आपल्याला ते एक्सप्लेन करायचं आहे. ठीक आहे, मग त्यासाठी आपल्याला मग संकल्पना स्पष्ट करताना आपण एका ओळीत तर होणार नाही आणि थोडक्यात उत्तर लिहा असं लिहिलेलं असेल तर आपल्याला ते कमीत कमी तीन ते चार ओळ्यांमध्ये म्हणजे तीन ते चार लाईनमध्ये कंप्लीट करायचं असतं. तर अशा प्रकारे आपल्याला आपला पेपर लिहिताना या सगळ्या गोष्टींवरती ना खूप जास्त फोकस करायचा, नाही तर फटाफट पेपर लिहिला आणि आलो, पण तुम्ही लिहिलेला जो पेपर आहे तो प्रॉपर फॉर्मॅटमध्येच नव्हता तर तुम्हाला पूर्ण मार्क कसे मिळतील. म्हणून मराठी, हिंदी किंवा लँग्वेज, दुसरे लँग्वेज असतात त्याच्यामध्ये मार्क कमी कमी होत जातात. आता इथे तुम्हाला अजून एक दाखवते मी, ज्या वेळेला तुम्हाला येतात अशा प्रकारचे आता आपल्याला वेगवेगळे ना आकृत्या सॉल्व्ह करण्यासाठी येतात एक्झाममध्ये, तर आकृती सॉल्व्ह करताना आपल्याला ज्या प्रकारे क्वेश्चन पेपरमध्ये त्याचा फिगर दिलेला आहे तुम्हाला तो तसाच काढायचाही असतो. मग तो काढताना आपण काय करायचं सुरुवातीला, तर आपण आधी क्वेश्चन लिहून घ्यायचा, त्यानंतर तुम्हाला चार ऑप्शन आहेत ना, तर हे चार ऑप्शनचे आन्सर्स व्यवस्थित लिहून घ्यायचे आधी, त्यानंतर तुम्हाला त्याचे बॉक्स बनवायचे. मुलं काय करतात, आधी बॉक्स बनवतात, त्याच्यामध्ये मग घुसवत जातात कसंही, आणि मग ते सेंटेन्स व्यवस्थित दिसत नाही, वाकडं तिकडं दिसतं आणि तिथे पण मार्क जातात. म्हणजे बघा, पेपर लिहिणं is very important, कसं लिहायचं आहे, काय आहे, हे खूप खूप महत्त्वाचं असतं. अजून एक गोष्ट तुम्हाला एक्झाम्समध्ये असतात की लेखन नियमानुसार लिहा. आता लेखन लेखन नियम म्हणजे काय असतं की इथे तुम्हाला माणुसकी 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 असं दिलेलं आहे, तुम्हाला दिसताना तर सारखं दिसतंय, पण आपल्याला प्रॉपर वर्ड जो आहे तो आयडेंटिफाय करायचा आहे, बरोबर ना. तर मुलं काय करतात माहिती आहे का, हे लिहितात आणि इथे जसं अंडरलाईन केलेलं आहे तसं अंडरलाईन करून येतात. मग तुम्हाला तिथे मार्क का मिळतील? तुम्हाला जर सांगितलेलं आहे की लिहायचा आहे तो, तर तो तुम्हाला आयडेंटिफाय करून पुढे डॅश करून तो प्रॉपर वर्ड लिहायचा आहे, तेव्हा तुम्हाला तिथले पूर्ण मार्क मिळणार. नाहीतर मुलं काय करतात माहिती आहे, फक्त तो वर्ड लिहून येतात. मग तसंही चालणार नाही, तर प्रश्न क्रमांक कोणता आहे, काय आहे ते टाकून त्याच्यानंतर लिहायचं आहे. आणि असं लिहिताना हा नियमानुसार जो शब्द लिहायचा असतो तो लिहिताना तुम्हाला अगदी काना मात्रा उकार जसा आहे तसा प्रॉपर बघून लिहायचा असतो, तेव्हा ते शुद्ध असा शब्द आपल्याला दिसतो आणि आपल्याला त्याचे पूर्ण मार्क मिळतात. ठीक आहे, इथे पण दिलेला आहे बघा, जगन्नाथ, जगन्नाथ आणि जगन्नाथ. तर आपल्याला पुस्तकात कसं दिलेलं आहे? जगन्नाथ रथ आहे ना, म्हणून जगन्नाथ. मग हा वर्ड प्रॉपर आहे, मग याला आपण अंडरलाईन करायची आणि नंतर मध्ये पुढे लिहायचं. तर या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना त्या तुम्हाला माहीत नसतात आणि मग तुम्ही परीक्षेमध्ये काय करता, चुका करता. कारण इथे लर्न करताना फक्त तुम्ही पाठ करता, फटाफट पाठ करता आणि जाता, पण जेव्हा पेपरमध्ये लिहायचं आहे त्यावेळेला त्याला कशा प्रकारे व्यवस्थित लिहायचं आहे हे तुम्ही लक्षात घेत नाही. आता इथे दिलेला आहे सहसंबंध शोधा. आता बघा, लेकरे डॅश दिलेला आहे, जात जाती. आता एक जात अनेक जाती, बरोबर. मग आता एक लेक लेकरू दिलेला आहे, मग लेकरे येणार. म्हणजे इथे काय होत आहे, एक वचन दिलेलं आहे, त्याचं बहुवचन होत आहे ना, म्हणून तुम्हाला ते तसं दाखवायचं आहे की आपण इथे अनेक वचन मध्ये लिहितोय. ठीक आहे. त्यानंतर डॅश कष्ट आकाश आभाळ. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे की मेहनत कष्ट, आभाळ आकाश. आता हे दोन्ही समानार्थी आहेत ना, म्हणून आपण समानार्थी इथे सॉल्व्ह करायचा. तुम्ही म्हणाल इथे एक वचन दिलेलं म्हणून इथे मी अनेक वचन केलं, तसं नसतं. इथे इथे काय दिलेलं आहे ह्याचा सहसंबंध बघायचा. हा सहसंबंध दिलेला आहे समानार्थीचा, मग तुम्हाला याचा पण समानार्थीच लिहायचा आहे. जरी जर प्रश्नामध्ये तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये वरती समानार्थी लिहा म्हणून सुद्धा प्रश्न दिलेला असेल, तिथे पण समानार्थी लिहायचा, पण सम इथे सुद्धा जर समानार्थीच दिलेला असेल तेव्हा सुद्धा समानार्थी लिहायचा. कळतंय? तर अशा प्रकारे जर तुम्ही लिहाल तर तुम्हाला कळेल की पेपर कसा लिहायचा आहे. आणि हो, क्वेश्चन पेपर जे आहेत ना ते सुद्धा माझ्या चॅनलवरती मी खूप असे अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही नक्की पहा, त्यांचा तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. कारण जेवढे प्रश्नपत्रिका तुम्ही सॉल्व्ह कराल तेवढं तुम्हाला ना रायटिंग स्पीड आणि पेपर सॉल्व्ह करताना वेळ बघायची. एक तासामध्ये आपला पेपर किती होतो, तर हा पेपर किती वेळ दिलेला आहे आणि माझा कंप्लीट होत आहे का ते पाहणं पण खूप गरजेचं आहे. नाहीतर मग काय होणार की बाकीचा पुढचा पेज करेपर्यंतच अर्धा वेळ निघून गेला, मागचा पेज करता करताच वेळ संपला आणि निबंध, पत्र लेखन, जाहिरात वगैरे काहीही होत नाहीत आणि तुमचे सगळे तिथे सोळा मार्क जे असतात ते सगळे असेच जातात. त्यामुळे ते सोळा मार्कसुद्धा तुम्हाला कम्प्लिटली घ्यायचे असेल तर तुम्हाला रायटिंग स्पीडसुद्धा इम्प्रूव्ह करावी लागेल आणि पेपर जो आहे तो ऑन टाईम म्हणजे विदिन टाईम करायला हवा, ऑन टाईम पण नको, विदिन टाईम पाहिजे. दहा मिनटं आधी, म्हणजे तुम्ही नंतर स्वतःचा पेपर झाल्यानंतर एकदा पूर्ण बघाल की मी लिहिलेला पेपर कसा झालेला आहे, कसा दिसतो आहे, कुठे अंडरलाईन करायचं बाकी आहे, ते सगळं तुम्ही पाहू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे छोटासा एक मी लाईव्ह इथे तुमच्यासाठी घेतलेला आहे. तर काही जास्त काही मुलं अशी जॉईन झालेली नाही आहेत, पण ठीक आहे, ज्यांनी केलेला आहे त्यांना खरंच ह्याचा फायदा झालेला असेल. आणि मला कमेंट करून नक्की तुम्ही सांगा व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला कोणत्या विषयांचे पेपर्स वगैरे हवे असतील तर मला ते सुद्धा कमेंट करा, म्हणजे त्याप्रकारे मी तुम्हाला पेपर प्रोव्हाइड करेन. चलो, तर आपण भेटूया आता पुन्हा नेक्स्ट लाईव्हमध्ये. तोपर्यंत मस्त एकदम अभ्यास करा, कारण का परीक्षा येत आहेत, सणवार तर चालूच राहणार आहेत आणि परीक्षासुद्धा येणार आहेत, तर अभ्यास पण तेवढाच छान करायचा आहे. ओके, तर व्यवस्थित तुमचा पेपर चांगला व्हायला हवा या उद्देशानेच मी हा लाईव्ह घेतलेला आहे. आणि तुम्हाला व्यवस्थित कळलेलं पण असेल की कशा प्रकारे पेपर लिहायचा, काय काय करायचं आहे. तर चलो मग मी हा लाईव्ह इथे स्टॉप करते. आपण नेक्स्ट पुन्हा कंटिन्यू करूया एकदा. आणि तसं तुम्ही मला कमेंट करा. आणि हल्ली मी आता कम्युनिटीमध्ये क्वेश्चन्स टाकत आहेत वेगवेगळ्या टॉपिकचे, तर त्याची उत्तरंसुद्धा द्या. त्याच्याने सुद्धा तुमचं ग्रामर वगैरे जे आहे ना ते चांगलंच तुमचा पाया त्याचा जो आहे म्हणजे एकदम स्ट्रॉंग होईल, तुम्हाला कळेल. चलो, बाय बाय, टेक केअर.